नमस्कार, मी Madhukar Bodke, founder and trainer, Sahakar Manch. सहकार मंचावर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, यापूर्वी आपण व्यवस्थापनाची दोन सूत्रे ह्या ठिकाणी पाहिलेली आहेत. कृतज्ञता. सहकारी पतसंस्थेमध्ये काम करत असताना तीन प्रकारे कृतज्ञता कशी व्यक्त करायची ह्या संदर्भामध्ये आपण पाहिलं. नंतर व्यवस्थापनाचं दुसरं सूत्र गोल्स म्हणजे ध्येय निश्चिती म्हणजेच उद्दिष्ट. सहकारी पतसंस्थेमध्ये काम करत असताना तीन प्रकारची उद्दिष्ट कशी त्या ठिकाणी घ्यावीत आणि ती कधी घ्यावीत आणि त्या उद्दिष्टांचा पाठपुरावा करत असताना आपण काय काळजी घ्यावी आणि निश्चित पद्धतीने कोणती उद्दिष्ट घ्यावीत ह्या संदर्भामध्ये पाहिलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत व्यवस्थापनाचं तिसरं सूत्र अनुशासन म्हणजेच डिसिप्लिन म्हणजे शिस्त. चला तर पाहूया व्यवस्थापनाचं सूत्र अनुशासन. मित्रांनो, ज्यावेळेस एखाद्या आस्थापनामध्ये एकपेक्षा जास्त व्यक्ती त्या ठिकाणी काम करतात त्यावेळेस त्या ठिकाणी प्रशासनाची निर्मिती होते आणि ह्या प्रशासनामधूनच अनुशासनाचा जन्म होतो. म्हणजेच प्रशासनामध्ये काम करत असताना आपल्याला अगोदर प्रशासन कशा पद्धतीनं तयार करायचं याचा विचार करावा लागेल आणि ही प्रशासनाची सुरुवात त्या प्रशासनाच्या कर्मचारी सेवा नियमामधून होते. कुठलंही प्रशासन आपल्याला तयार करायचं असेल तर त्या प्रशासनामध्ये कार्यपद्धती निश्चित होणं गरजेचं असतं. म्हणून कर्मचारी सेवा नियम त्या ठिकाणी तयार करावेत आणि मग कर्मचारी सेवा नियम तयार झाल्यानंतर त्या संस्थेमध्ये अनुशासन म्हणजे शिस्त त्या ठिकाणी तयार होते. मित्रांनो, प्रशासन किंवा अनुशासन किंवा कर्मचारी सेवा नियम तयार करत असताना आपण कर्मचारी सेवा नियम डिझाईन करत असताना त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे प्रकार म्हणजे रोजंदारी कर्मचारी, हंगामी कर्मचारी, नंतर कायम कर्मचारी, मग ह्या कर्मचाऱ्यांच्या भरतीचे नियम, नंतर त्या कर्मचाऱ्यांच्या बढतीचे नियम आणि मग त्या संस्थेतील कर्मचाऱ्यांच्या पदरचना, कर्मचाऱ्यांची पदरचना म्हणजेच श्रेणीनिहाय पदरचना, नंतर त्याच कर्मचाऱ्यांची वेतन श्रेणी आणि नंतर त्या नेमणूक केलेल्या प्रत्येक कर्मचाऱ्याची वर्क पॉलिसी. वर्क पॉलिसीला खूप महत्त्व आहे. मग आपण ज्यावेळेस पदनिर्मिती करतो मग त्या ठिकाणी वाहन चालक असेल, शिपाई असेल, लिपिक असेल, रोखपाल असेल, सहाय्यक लेखापाल किंवा अधिकारी असेल, शाखा व्यवस्थापक असेल किंवा सरव्यवस्थापक, व्यवस्थापक किंवा CEO मुख्य कार्यकारी अधिकारी हे पद असेल, त्या प्रत्येक पदाची वर्क पॉलिसी त्या कर्मचारी सेवा नियमामध्ये असली पाहिजे. एकदा ती वर्क पॉलिसी तुम्ही तयार केली, मग ज्या पदावरती जो कर्मचारी काम करतो त्याला आपलं काम काय, आपण काय काम केलं पाहिजे हे निश्चित होतं. नंतर त्या कर्मचारी सेवा नियमामध्ये प्रत्येक पदनिहाय जबाबदारी त्या ठिकाणी आपण प्रत्येक पदाची जबाबदारी काय असेल, मग एकदा पदनिहाय त्या ठिकाणी जबाबदाऱ्या आपण ज्यावेळेस कर्मचारी सेवा नियमामध्ये समाविष्ट करतो त्यावेळेस प्रत्येक कर्मचाऱ्याला ज्या पदावरती तो काम करतो त्या पदावर काम करत असताना माझी जबाबदारी काय हे निश्चित झाल्यानंतर तो त्या पद्धतीने त्या पदाचं कामकाज पार पाडतो. परंतु कामकाज पार पाडत असताना त्या पदावरती काम करत असताना त्याच्याकडून काही जबाबदारी पूर्ण करण्याची राहिली किंवा जबाबदारी पार पाडण्यासाठी त्यांनी काही कुसूर केला तर त्याला शासन काय असावं. म्हणजे पहिलं शासन प्राथमिक शासन आपण त्याला बोलतो ज्ञापन किंवा तोंडी समज. नंतर स्टेप बाय स्टेप त्याच्यावरती कारवाई कशा पद्धतीने केली जाईल, नंतर गंभीर स्वरूपाची जर चूक असेल तर निलंबनाची कारवाई कशी केली जाईल, त्या निलंबनाच्या कारवाईमध्ये त्या ठिकाणी चौकशी अधिकारी नेमून त्याचा दोष त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी फिक्स केला पाहिजे. आणि पुढे त्या कर्मचाऱ्याला जर गंभीर स्वरूपाचा दोष असेल तर त्या ठिकाणी बडतर्फ केलं पाहिजे. आणि मग त्या बडतर्फ केलेल्या कर्मचाऱ्याला संस्थेच्या अध्यक्ष साहेबांकडे अपील करता येईल का असं पण त्या ठिकाणी नियोजन केलं पाहिजे, प्रयोजन केलं पाहिजे. ह्या सगळ्या बाबी त्या कर्मचारी सेवा नियमामध्ये तुम्ही जर समाविष्ट केल्या तर त्या संस्थेमध्ये अनुशासन प्रभावीपणे काम करतं. कारण कर्मचारी हा बाइंडिंग होतो.
त्या कर्मचारी सेवा नियमामध्ये तो एकदा बाइंडिंग झाला आणि त्याला ते कर्मचारी सेवा नियम माहीत झाले तर त्याला आपलं भविष्य ह्या संस्थेमध्ये निश्चित पद्धतीने घडू शकतं याची जाणीव त्याला तयार होते आणि मग तो त्या संस्थेला प्लग्ड होतो आणि संस्थेला प्लग्ड झाल्यानंतर खऱ्या अर्थाने तो संस्थेची त्या ठिकाणी सेवा करतो, खऱ्या अर्थाने तो संस्थेला त्या ठिकाणी आपला डिवोटली काम करण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये एकता तयार होते, कामाचा उरक तयार होतो. ह्या सगळ्या गोष्टी प्रभावीपणे व्हाव्या म्हणून कर्मचारी सेवा नियम त्या ठिकाणी संस्थेने तयार करावेत आणि कर्मचारी सेवा नियम एकदा तयार झाले, निश्चित पद्धतीने अनुशासन त्या संस्थेमध्ये प्रभावीपणे काम होतं, अनुशासन प्रभावीपणे त्या ठिकाणी लागू होतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि ह्या Sahakar Manch यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.